नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठीग्रीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती येथील कापसाचे भाव तत्प्रथ तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार एकशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार दोनशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे आपल्याकडे अकोटची तिसरी पावती आहे त्यामध्ये शेतकंद्रांनो आज अकोट येथे आठ हजार दोनशे साठ रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकऱ्यांना अजून बीट चालू आहे शेतकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद